e-KYC न केल्यास रेशन बंद होणार. शिधापत्रिकाधारकांना ई-केवायसीसाठी 31 डिसेंबरपर्यंत मुदत. शिधापत्रिकेत नाव असलेल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याला आता ई-KYC पडताळणी प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. ई-KYC करण्यासाठी विविध अडचणी येत असल्याने अनेक लाभार्थ्यांनी या प्रक्रियेला प्रतिसाद दिला नव्हता. मात्र आता केंद्र शासनाने ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी 31 डिसेंबरपर्यंतची मुदतवाढ दिली आहे. ई-KYC न झालेल्या शिधापत्रिकाधारकांचे रेशन बंद केले जाणार आहे. त्यामुळे ration card धारकांनी तातडीने ई-KYC करावे असे आवाहन प्रशासनाने केले आहे. राज्य शासनाने धान्य वितरणात होणारी गळती रोखण्यासाठी ई-KYC प्रक्रिया बंधनकारक केली आहे. राज्यातील सर्व ग्राहकांचे आधार क्रमांक शिधापत्रिकेला जोडण्यात आले आहे. तरी देखील वितरणात 2 ते 4 टक्क्यांची गळती दिसून आली आहे. हे प्रमाण 100% कमी करण्यासाठी राज्यातील सर्व शिधापत्रिकाधारकांना ई-KYC बंधनकारक केली आहे. शिधापत्रिकेवरील कुटुंबातील सर्व सदस्यांनी अद्ययावत आधार कार्ड घेऊन रेशन दुकानदाराकडे जावं. तिथं गेल्यानंतर नवीन 4G ePOS मशीनमध्ये आधार क्रमांक टाकून बोटांचे ठसे स्कॅन करावेत आणि ई-केवायसीची प्रक्रिया पूर्ण करावी. गेल्या काही महिन्यांपासून सर्व्हर डाऊन असल्याने ई-KYC व्यवस्था कोलमडली होती. त्यामुळे अनेक लाभार्थ्यांना ई-KYC करता आली नाही. त्यामुळे सरकारने आता ही प्रक्रियेसाठी 31 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ दिली आहे. नागरिकांनी लवकरात लवकर ई-KYC पूर्ण करून घ्यावी असे आवाहन प्रशासनानं केलं आहे. या निर्णयामुळे ज्यांना ई-KYC करता आली नाही त्यांना 31 डिसेंबरपर्यंतची मुदत मिळाली आहे. अनेक शिधापत्रिकेतून मयत लाभार्थी किंवा लग्न झालेल्या मुलींची नावे वगळण्यात आली नाहीत. त्यामुळे शासनाकडून ही मोहीम राबवण्यात येत आहे. ई-KYC न करणाऱ्या शिधापत्रिकाधारकांचे रेशन बंद होणार आहे. कोणत्याही रेशन दुकानदाराकडे जाऊन ई-केवायसीची प्रक्रिया पूर्ण करता येते. त्यामुळे प्रत्येक शिधापत्रिकाधारकांनी 31 डिसेंबरपर्यंत ही प्रक्रिया पूर्ण करावी असे आवाहन करण्यात येत आहे.